नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे सोयाबीनचं सत्व. तर सोयाबीनचं सत्व उपयोगी असतं, आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर सोयाबीन मी निवडून घेतलेली आहे. आता नवीनच आमची सोयाबीन झालेली आहे. तर सोयाबीन सुकवायचं काम चालू आहे. तर सोयाबीन चांगली झालेली आहे. आम्ही उन्हामध्ये सुकवत होतो. तर म्हटलं मग सोयाबीनचं सत्व पण बनवून घेऊया, कारण माझ्या घरामध्ये असतं वर्षभर. तर सोयाबीन चांगलं निवडून घेतलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आता हे दहा अकरा तासांसाठी आपण भिजायला ठेवणार आहोत. तर सोयाबीन चांगलं असतं. आपण जे विकत घेतो ना सोयाबीनच्या वड्या, तर त्याच्यापेक्षा पण हे पौष्टिक असतं आणि हेल्दी असतं, आपल्या घरचं असतं. ओरिजिनल सोयाबीन आहे, शेतामधून काढलेलं आहे आत्ताच. तर भिजून मी बघितले ना, तर ते खूप मोठे शेंगदाण्यासारखे दाणे झालेले त्याचे, कारण ते आतमध्ये ओलंच आहे ना, आणि भिजवल्यावरती अजून ओलं झालं. तर मी पाण्यात दहा अकरा तासासाठी भिजू घातलं. आता भिजल्यानंतर काढून घेत आहे सोयाबीन. तर सोयाबीनचे खूप फायदे आहेत. तर आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. त्वचेसाठी त्याचा उपयोग होतो, केसांसाठी, केसवाढीसाठी त्याचा उपयोग होतो. आणि डाएट करत असेल तर डाएटसाठी आहे ना सोयाबीन सत्व एकदम योग्य आहे. तसेच छोट्या मुलांना आपण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून देऊ शकतो, जे चटपटीत असतात. आणि म्हाताऱ्या माणसांना पण आपण सत्व देऊ शकतो, त्यांना पण चांगले चांगले पदार्थ बनवून, डोसे वगैरे, धपाटे असे पदार्थ बनवून त्यांना देऊ शकतो. तर आता सोयाबीन भिजू घातलं होतं, काढलं, मोड येण्यासाठी ठेवले होते. तर आता आपण मोड आलेले बघणार आहोत. कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं रात्रभर. तर सोयाबीनला मोड आलेले आहेत, पण मी ज्याला मोड आले मोठमोठे मोड आले ते निवडत आहे, कारण कॅमेऱ्यामध्ये दिसले पाहिजे म्हणून मोठमोठे मोडचं मी जमा करत आहे. तर आता सोयाबीनला मोड आलेले मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर माझ्या मुलीकडं डाएट पीठ मी बनवून दिलेलं देते कायम. मूग पूर्ण मूग असतात ना, पूर्ण मूग आणि मसूरची डाळ हे मिक्स करून देते. तर आता मी बनवलेलं सोयाबीन ती सगळं घेऊन गेली, मला थोडंसंच ठेवलं. तर तिला म्हटलं त्या तुझ्या पिठामध्ये हे पण टाकून खा. ती पण पदार्थ वेगवेगळे पदार्थ बनवून ऑफिसला घेऊन जाते आणि घरी पण असे डोसे वगैरे करून खाते आणि सगळ्या भाज्या मिक्स करून पण त्याचं उत्तप्पा वगैरे बनवते. तर डाएटसाठी चांगलं आहे, वजन कमी करण्यासाठी चांगलं आहे. तर अशा प्रकारे सोयाबीनला मोड आलेले आहेत, मोड कोंब आलेले कोंब. तर कोंब आले तर त्याच्यातला पौष्टिकपणा अजून वाढतो आणि आपल्या शरीराला चांगलं आहे ते. सगळ्या कोणत्याही एजमध्ये आपण ते वापरू शकतो. तर आता मी सकाळच्या उन्हामध्ये म्हणजे सकाळच्या झाडाच्या सावलीमध्ये सुकायला टाकलेलं आहे. तर दोन चार दिवस सुकत होतं. सुकल्यानंतर मग चक्कीतून दळून घेतलं. तर आता नवीनच सोयाबीन काढलेली आहे आमची, त्याचंच आपण सत्व बनवलेलं आहे. आणि घरचं खाणं कधी पण चांगलं. मी बऱ्यापैकी घरीच बनवते सत्व वगैरे लाडू, आणि माझ्या मुलीला पण लागतं. तर अशा प्रकारे मी ते सुकायला टाकते, इकडून पण टाकलं तिकडून पण हलवून देते. तर मी असं सकाळच्या कोवळ्या उन्हात वाळवून घेतले चार पाच दिवस. तर इकडं शहराच्या ठिकाणी असले तर मग मी सावलीत सुकवते, तिथं मोकळी जागा असते ना गावाला, तर मग ते सावलीमध्ये तिकडं बाहेर पलंगावरती किंवा खाली सुकून जातं. तर आता हे आपलं सुकून झालेलं आहे. आता मी चक्कीमध्ये, माझ्याकडं चक्की छोटी घरघंटी, तर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर घरच्या घरी आपण सोयाबीनचं सत्व काढत आहोत आणि चक्कीतून पण घरच्या घरीच काढत आहोत, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कोणतंही मिक्सिंग नाही आहे. ओरिजिनल आपलं सोयाबीन सत्व बनलेलं आहे. तर बाजारात कुठं सोयाबीन सत्व मिळणार नाही आणि आपल्याला कुठेही ही रेसिपी मिळणार नाही. तर तुम्ही स्वतः सोयाबीनचं सत्व घरी बनवा आणि राणू घरी बनवा आणि खा. आणि आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलांना, घरच्यांना सर्वांना वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ घाला.
तर आपण याचे शेव, भजे, शंकरपाळी किंवा असे जे पदार्थ असतात ना चटपटीत खाण्याचे, ते पदार्थ पण बनवू शकतो. डोसे, उत्तप्पा ते पण बनवू शकतो. आणि अजून त्याचा शिरा वगैरे पण बनवू शकतो. असं जसं आपल्याला जसं पसंत असेल तसे पदार्थ आपण बनवू शकतो. तर आपलं हे soyabin satwa तयार आहे. थोडासा पिवळसर कलर आलेला आहे, कारण सोयाबीन पिवळी असते ना कलर. तर हे सोयाबीन आणि soyabin satwa तयार आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्या मी लिहून म्हणजे त्याच्यामध्ये आहे की त्याचा उपयोग कशासाठी करतात, कारण मी जर सगळे उपयोग सांगत गेले तर व्हिडिओ संपून जाईल. तर सत्व तयार आहे. मी माझी रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्ही बनवा आणि खा. Thank you very much. Bye bye.